बिहारमध्ये अतिशय अद्भुत विधानसभेचे निकाल लागलेले आहेत. भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या एनडीए आघाडीला जवळपास तीन चतुर्थांश एवढ्या जागा मिळालेल्या आहेत. या विधानसभा निवडणुकीबद्दल ज्या महत्वाच्या गोष्टी त्या आपण पाहूया. तर बघा, ही जी बिहारची विधानसभा निवडणूक होती ही एकूण बिहारची अठरावी विधानसभा निवडणूक होती. ही एकूण दोन टप्प्यामध्ये झाली. सहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबरला मतदान झालं आणि निकाल जो आहे तो चौदा नोव्हेंबरला लागला. बिहार विधानसभेमध्ये एकूण दोनशे त्रेचाळीस जागांसाठी जी आहे ती निवडणूक झालेली आहे. बिहारमध्ये विधान परिषद सुद्धा आहे. विधान परिषदेमध्ये एकूण पंच्याहत्तर जागा आहेत. सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार यांनी एक रेकॉर्ड केलेला आहे. बिहारच्या मुख्यमंत्री पदावर त्यांनी आतापर्यंत नऊ वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. तो भारतात सर्वात जास्त आहे आणि आता पुन्हा जर शपथ घेतली तर ते दहाव्यांदा शपथ घेणारे मुख्यमंत्री ठरतील. सध्या बिहारचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. आणि सध्याच्या कंडिशनमध्ये जी निकाल आहे बिहार विधानसभेचा तो अशा पद्धतीने बघा, एनडीए आणि महागठबंधन होतं. एनडीए मध्ये भाजपाला सगळ्यात जास्त नव्वद जागा, जेडीयू जो नितीश कुमारांचा पक्ष आहे चौऱ्याऐंशी जागा, लोक जनशक्ती पार्टी रामविलास याला एकूण एकोणीस जागा, हम पार्टी पाच जागा आणि आर एल एम चार जागा, अशा एनडीए आघाडीला एकूण दोनशे दोन जागा मिळालेल्या आहेत. आणि महागठबंधन म्हणजे काँग्रेस आणि मित्र पक्षाचं, त्याच्यामध्ये राष्ट्रीय जनता दलला पंचवीस जागा, काँग्रेस सहा, व्हीआयपी पक्षाला झिरो जागा, सीपीएम आणि सीपीआय ला एकूण चार जागा, अशा एकूण महागठबंधनला फक्त पस्तीस जागा मिळालेल्या आहेत. आणि इतर मध्ये जनसुराज्य जो पक्ष आहे प्रशांत किशोरांचा यांचा, त्यांना शून्य जागा मिळालेल्या आहेत आणि ए I am I am ला एकूण पाच जागा मिळालेल्या आहेत. आता बघा, हे जे पक्ष आहेत ते महत्वाचे आहेत, याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. जनता दल युनायटेड म्हणजे जेडीयू म्हणतो, हा नितीश कुमारांचा पक्ष आहे, त्याचे अध्यक्ष आहेत. दोन हजार तीन ला स्थापना झालेली आहे आणि त्यांचं चिन्ह बाण आहे, फक्त बाण, धनुष्यबाण नाही. त्यानंतर राष्ट्रीय जनता दल या पक्षाचे सध्या अध्यक्ष लालू प्रसाद यादव आहेत आणि याची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव ला झाली होती आणि त्याचं चिन्ह हे कंदील आहे. त्यानंतर जनसुराज्य जो प्रशांत किशोर यांनी पक्ष आता स्थापन केलेला होता दोन हजार चोवीस मध्ये, तो प्रशांत किशोरांचा पक्ष यांना झिरो जागा मिळाल्या, तेही लक्षात ठेवा. त्यानंतर लालू प्रसाद यांचाच मोठा मुलगा कोण, <clears throat> तेज प्रताप यादव याने दोन हजार पंचवीस मध्ये जनशक्ती जनता दल नावाचा पक्ष स्थापन केला होता, त्याचं चिन्ह आहे फळा. या पक्षाला सुद्धा या निवडणुकीमध्ये शून्य जागा मिळालेल्या आहेत. अजून निवडणुकीबद्दल डिटेल अपडेट आपल्या उद्याच महाराष्ट्र अकॅडमी ऍपवर मोफत ज्या करंट अफेअरच्या आपण पीडीएफ देत असतो त्याच्यामध्ये तुम्हाला उद्याच उपलब्ध होतील. त्यामुळे आपलं ऍप डाउनलोड करा आणि दररोजच्या चालू घडामोडीच्या ज्या अपडेट आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी मोफत पीडीएफ स्वरूपात मिळणार आहेत.